बावळे यांच्या या लातूर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. लाईट सत्याहत्तर किलो.
गुंडे सर, गुंडे सर, गणेश गुंडे सर स्टेजकडे एक छोटी विनंती आहे.
हॅलो. गोविंद गार्गे.
सर्व सहभागी संघाचे संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक कृपया स्टेजवर यायचे. थोड्या वेळामध्ये मार्च पास होणार आहे. आपल्या संघाचे स्टेजच्या या ठिकाणावर मार्च पासच्या फ्लॅग घ्यायचे. सहभागी सर्व संघाचे संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक कृपया आपण व्यासपीठाजवळ यायचे.
मान्य राजाबाई कोळी सर, दोन नंबर मॅचशी संपर्क साधायचा आहे.
मेघराज सर, सर्व सहभागी संघाचे संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक यांना कृपया स्टेजवर पाठवा. जोर सर, तुम्ही पण तिथून कॉल करा. सर्व संघाचे संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक,
सर्व संघाचे संघ व्यवस्थापक मार्गदर्शक यांना विनंती आहे, त्यांनी
प्रेक्षकांना विनंती आहे. हॅलो, प्रेक्षकांना
कोळी सरांशी कॉन्टॅक्ट करा.
Hello hello.
हॅलो
हॅलो, प्रेक्षकांना विनंती आहे, तिथे टेम्पो अडकलाय.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धेला प्रारंभ झालेला आहे. तीन मॅच एका धावेवर बोलूया कुस्ती स्पर्धा स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव चषक पुरुष राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा लातूर जिल्हा सत्तावन्न किलो वजन गट मॅच क्रमांक दोन वरती सुरू आहे. चालू कुस्ती संपल्यानंतर आकाश गड्डे लाल कास्टूम आणि ओम वाघ निळा कास्टूम ताबडतोब आपण आखाड्यावरती यायचं आहे.
Hello check.
हे पहा,
हॅलो,
जे कोचिंग करण्यासाठी येणारे कोच आहेत त्यांना प्रॉपर या ठिकाणी दिलेलं जे आयडी आहे ते आयडी आपल्या बरोबर असणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्याला त्या ठिकाणी कोचिंग करता येणार नाही.
हॅलो, या ठिकाणी पुनश्च एकदा आपणास विनंती करण्यात येत आहे, शहर कुस्तीगीर असोसिएशन कोल्हापूर, नाशिक जिल्हा कुस्तीगीर संघ,
यानंतर आकडा क्रमांक एक वर सत्याहत्तर किलो ग्रीको रोमन पहिली फेरी दिनेश पिंजर नाशिक जिल्हा लाल कास्टूम, रुद्र आडके सांगली जिल्हा निळा कास्टूम.
शिंदे सर, सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघ, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ, wrestling association of Kolhapur, district wrestling team Satara, Ahmednagar जिल्हा कुस्तीगीर संघ, राष्ट्रीय तालीम संघ पुणे, सांगली शहर जिल्हा कुस्तीगीर संघ, लातूर जिल्हा कुस्तीगीर संघ या दहा संघाच्या संघ व्यवस्थापक व मार्गदर्शकांना विनंती आहे, आपण या ठिकाणी मार्च पास्ट साठी आपल्या संघातील सर्व खेळाडू घेऊन त्या ठिकाणी व्यासपीठाच्या डाव्या बाजूला एकत्रीकरण करायचं आहे. विनंती आहे, त्या ठिकाणी प्रवीण कोंडावळे राज्य क्रीडा मार्गदर्शक व सुप्रसिद्ध बडकिलवार सर यांच्याकडनं आपण फ्लॅग्स कलेक्ट करायचे आहेत. विनंती आहे सर्वांनी. हा, दहा जिल्ह्यांची नाव.
गोविंद गार्गे धाराशिव.
दिनेश बिन्नर नाशिक जिल्हा लाल कास्टूम, रुद्र आडके सांगली जिल्हा निळा कास्टूम.
मॅट क्रमांक तीन वर उपस्थित राहावे. गोविंद गार्गे धाराशिव.
आणि या कुस्तीला सरपंच म्हणून सुहास बनकर, आखाडा प्रमुख आंतरराष्ट्रीय खेळाडू बाबासाहेब शिरगावकर सर, साईड पंच तानाजी कुराडे.
फ्लॅग किती बनवलेले आता मी वरिष्ठ आता ग्रीको रोमन पुकारतो. हा,
सर्व सहभागी संघ व्यवस्थापक मार्गदर्शक आपल्याला विनंती करण्यात येते, कृपया आपण व्यासपीठाजवळ यायचंय. मार्च पास्ट साठी आपला फ्लॅग या ठिकाणी घेऊन जायचंय. आपल्याला विनंती आहे.
कोळी सर या साईडला मॅट लावायला थोडं स्वयंसेवक पाठवले तर बरे होतील. मॅट क्रमांक तीन कोळी सर.
रायगड जिल्ह्याने आपला फ्लॅग फक्त नेलेला आहे. बाकीच्या सर्व संघांना विनंती आहे, मी या ठिकाणी फ्रीस्टाईल वरिष्ठ पुरुष यांची नावं या ठिकाणी पुकारलेली आहेत. विनंती आहे पुनश्च एकदा ग्रीकोरोमन संघ, wrestling association of Kolhapur, Solapur जिल्हा कुस्तीगीर संघ, लातूर जिल्हा कुस्तीगीर संघ, नाशिक जिल्हा कुस्तीगीर संघ, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ, अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघ, शहर कुस्तीगीर असोसिएशन कोल्हापूर, जळगाव जिल्हास्तरीय कुस्ती संघ, राष्ट्रीय तालीम संघ पुणे, सांगली शहर जिल्हा कुस्तीगीर संघ, त्याचप्रमाणे वरिष्ठ महिला फ्रीस्टाईल विभाग wrestling association of Kolhapur, Sangli शहर जिल्हा कुस्तीगीर संघ, राष्ट्रीय तालीम संघ पुणे, डिस्ट्रिक्ट wrestling टीम सातारा, शहर कुस्तीगीर असोसिएशन कोल्हापूर, अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघ, रायगड जिल्हा कुस्तीगीर असोसिएशन, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा कुस्तीगीर संघ, लातूर जिल्हा कुस्तीगीर संघ असे एकंदर तीस संघ आहेत. विनंती आहे आपण व्यासपीठाच्या डाव्या बाजूला संघ व्यवस्थापक व मार्गदर्शक.